छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे. सीबीएसईच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त अडुसष्ट शब्दच त्या ठिकाणी आहेत. तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री आणि विभागाने जो पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना एका बाजूला आपण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळांमध्ये आणि सरकारी शाळांमध्ये सीबीएसईच्या धर्तीवर एनसीईआरटीचा अभ्यासक्रम राबवणार या वर्षीपासून आणि ते पुस्तकं राबवणार असा निर्णय घेतलेला आहे, जो पण अत्यंत स्तुत्य असा निर्णय आहे. परंतु या अभ्यासक्रमामध्ये सीबीएसईचा मंत्री महोदय पहिली ते दहावी पर्यंत सीबीएसईच्या इतिहासाचे बावीसशे पानं आहेत आणि त्या बावीसशे पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त अडुसष्ट शब्दच त्या ठिकाणी आहेत, हे मला असं वाटतं का कुठेतरी निषेधार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, सीबीएसईच्या माध्यमातून देशातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, हा अत्यंत स्तुत्य असताना आपण जे उत्तर मला दिलेलं आहे त्या उत्तरात आपण असं लिहिलेलं आहे की त्याबाबतचा प्रस्ताव एससीईआरटी ने एनसीईआरटी ला पाठवला आहे. इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता, परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसते. याबाबत आपली काय पुढची भूमिका आहे ते स्पष्ट करावं.
सन्माननीय सदस्य Satyajeet Tambe यांनी उपस्थित केल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो की केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळ सीबीएसई बोर्डाचा अभ्यासक्रम हा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद एनसीईआरटी दिल्ली यांच्या मार्फत तयार करण्यात येते आणि आपल्या राज्याचा अभ्यासक्रम हा एससीईआरटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करण्यात येते. परंतु आपण उपस्थित केलेला मुद्दा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. याच्याकरिता आपण सांगितल्याप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री सन्माननीय भुसे साहेब स्वतः केंद्रीय शिक्षा मंत्री यांना भेटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सीबीएसई मध्ये सातवी आणि दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये घेण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलं. परंतु मला असं वाटतं ही बाब आपल्या सर्वांच्या फार उशिरा लक्षात आलं. सत्यजितची इतिहास फार मोठा होता, आधीच्या काळात देखील होऊ शकलं होतं, परंतु आता आमच्या मंत्र्यांनी आश्वासित त्या ठिकाणी केलेलंच आहे. जरी नाही झालं तर मी आपल्यासोबत स्वतः जाऊन दिल्लीत आपण ठाण मानू आणि हा त्या ठिकाणी समावेश करून घेऊ.